नमस्कार, Pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यातील सीना कोळेगाव धरणात वाळू माफिया पुन्हा दाखल. अवैध वाळू उपशासाठी दाखल झालेल्या 3 बोटींवर महसूल विभागाची कारवाई. गॅस कटरने बोटला छिद्र पाडून पाण्यात बुडविली. एका बोटीला आग लावून पेटवून दिली. अवैध वाळू उपसा करणारे वाळू माफिया कोण शोधण्याची मागणी. मागील 6 महिन्यात महसूल विभागाची तिसरी कारवाई. बोटी जप्त करून वाळू माफियांवर गुन्हे दाखल करण्याची गरज. वाळू चोरी रोखण्यासाठी तालुक्यातील वाळू घाटाचे लिलाव करण्याची गरज. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील सीना कोळेगाव धरणात अवैध वाळू उपसा करण्यासाठी दाखल झालेल्या 3 बोटींवर महसूल विभागाच्या पथकानं सोमवार दिनांक 16 जून रोजी पोलीस बंदोबस्तामध्ये कारवाई केली आहे. वाळू चोरीला आळा घालण्यासाठी परंडा तालुक्यातील वाळू घाटाचे लिलाव करण्यात यावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. सीना कोळेगाव धरणातून अवैध वाळू उपसा करण्यासाठी दाखल झालेल्या बोटीवर महसूल विभागाने यापूर्वी देखील गॅस कटरने छिद्र पाडले होते. मात्र बोट जप्त करण्यात आली नसल्याने वाळू चोर परंडा तालुक्यात पुन्हा एकदा दाखल झाले आहेत. मात्र बोट जप्त करण्यात आली नसल्याने वाळू चोर परंडा तालुक्यात पुन्हा दाखल झाले आहेत. वरिष्ठ अधिकारी यांनी या प्रकरणी दखल घेऊन बोटीच्या मालकाचा व वाळू चोरांचा शोध घेऊन कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. सीना कोळेगाव धरणात डोमगाव परिसरात 3 बोटी दाखल झाल्याची माहिती महसूल विभागाला मिळाल्याने तहसीलदार निलेश काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल पथकाकडून सीना कोळेगाव धरणात डोमगाव परिसरात 3 बोटी दाखल झाल्याची माहिती महसूल विभागाला मिळाल्याने तहसीलदार निलेश काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल पथकाकडून सीना कोळेगाव धरणातील डोमगाव नंबर 2 येथील परिसरात पाहणी केली असता अनाळा उपसा सिंचन पंप हाऊस परिसरात वाळू उपसा करणाऱ्या 2 मोठ्या व 1 लहान असे एकूण 3 बोटी आढळून आल्या. महसूल पथक व परंडा पोलिसांमार्फत बोटीच्या वेगवेगळ्या भागावर गॅस कटरच्या साहाय्यानं छिद्र करण्यात आलं तर एका बोटीला आग लावण्यात आली. या अवैध बोटीवर रात्री 8 ते 11 वाजेपर्यंत तब्बल 3 तास कारवाई करून नष्ट केले. या कारवाईमुळे वाळू चोरांचे धाबे दणाणले आहे. मात्र सदरील बोट कोणाची होती याबाबत तपास लागला नाही. या कारवाईत महसूलचे नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर, मंडळ अधिकारी शेख पवार, तलाठी वानखेडे, तोरकडे, विष्णू जाधव, महालिग स्वामी डावखरे, कोतवाल नागेश मजगुडे, दादापुरी, महेंद्र शिंदे यांच्या पथकाने परंडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन मुळे, पोलीस अंमलदार कोळेकर यांच्या बंदोबस्तामध्ये अवैध बोटवर कारवाई केली आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.